श्रोते हो नमस्कार. आजच्या विशेष वार्ता कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर स्वाती महाळंक आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आपण सर्वजण जाणताच की सध्याचा काळ हा स्वतंत्र भारताचा अमृतकाळ म्हणून आपण साजरा करतो आहोत. याच काळात देशामध्ये केंद्रात सत्तारूढ असलेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं यंदा 11 वर्ष पूर्ण केली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही नुकतीच वयाची 75 पूर्ण केली आहे. त्यानिमित्त वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये या 11 वर्षात देशाची काय प्रगती झाली याचा आढावा आपण सेवा पंधरवड्यानिमित्त आयोजित या विशेष मालिकेमध्ये घेत आहोत. स्त्री आणि पुरुष ही विकासाची दोन चाकं आहेत असं स्वामी विवेकानंद यांनी फार पूर्वी म्हटलेलं आहे. आजही देशाच्या विकासामध्ये 50% अधिक लोकसंख्या असलेल्या महिलांचा विकास ही अपरिहार्य आणि अत्यावश्यक गोष्ट आहे हे लक्षात घेऊन मोदी सरकारनं महिला विकासाच्या अनेक योजना कार्यान्वित केल्या आहेत. इतकंच नव्हे तर महिला सक्षमीकरण ही गोष्ट एकांगी नसून त्यासाठी त्यांच्या जीवनाशी निगडीत अशा दृष्टिकोनाची आवश्यकता आहे हे लक्षात घेऊन त्यांच्या विकासातले सामाजिक, शारीरिक, आर्थिक अडथळे दूर करण्यावरही मोदी सरकारने भर दिलेला आहे. याविषयी आज अधिक माहिती आपल्याला देणार आहेत महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती आणि महिलांच्या प्रश्नांवर सातत्यानं विधायक भूमिका घेत त्यांच्या सक्षमीकरणासाठी झटणाऱ्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे.
हो, नमस्कार.
नीलमताई नमस्कार. आकाशवाणी पुणे केंद्राच्या विशेष वार्ता कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद. सगळ्यात प्रथम पुणे आकाशवाणीची मी आपली आभारी आहे की सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस होतो आहे आणि त्यानिमित्ताने गेल्या दशकामध्ये काय काय बदल झाले या संदर्भामध्ये आपण एक कार्यक्रमाची मालिका सुरू केलेली आहे आणि त्याच्यात मला बोलावलं त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे.
होय, धन्यवाद ताई. गेल्या 11 वर्षामध्ये देशात महिलांसाठी कार्यान्वित झालेल्या विशेष योजनांविषयी आज आपण बोलणार आहोत. प्रत्येक सरकारच्या काळात समाजातला महत्त्वाचा घटक म्हणून महिलांसाठी वेगवेगळ्या योजना येत असतात, आलेल्याही आहेत आतापर्यंत. पण सुरुवातीला मला तुम्हाला विचारायला आवडेल की गेल्या 11 वर्षांमध्ये ज्या योजना कार्यान्वित झाल्या किंवा जो एकंदर फरक महिलांच्या जीवनमानामध्ये जाणवतो आहे त्यामध्ये मूलभूत स्वरूपाचे असे काही बदल झाले आहेत असं आपल्याला वाटतं का?
विशेषतः मी तर असं म्हणेन की जागतिकीकरणानंतर सगळं छोटं छोटं जग जे होतं ते व्यापकरित्या जोडलं गेलं. वेगळ्या प्रकारच्या डिजिटलायझेशन तसंच उद्योगांचं स्वरूप बदललं, घरगुती काम आणि असंघटित क्षेत्रातल्या महिलांना संघटित होण्याची संधी मिळाली, तसंच बचत गटांना पण चालना देण्यामध्ये आली. स्त्रिया एका अर्थाने फक्त वेगवेगळ्या योजनांच्या ज्या लाभधारक होत्या त्या लाभधारक म्हणजे बेनिफिशरीज पेक्षा मनुष्यबळ विकासामध्ये स्त्रियांचा वाटा असल्या पाहिजे.
होय.
त्या 50% घटक जो आहे तो घटक विकासाला चालना देणारा, विकासाचे साथीदार ते आहेत.
हां.
या भूमिकेमधून त्या बिचाऱ्या काहीतरी पदर पसरून मागणाऱ्या बायकांच्या पदरात काहीतरी टाकायचं अशी भूमिका सरकारने ठेवलेली नाही.
बरोबर. हां.
तर मनुष्यबळ विकासाचा भाग म्हणून त्यांच्यासाठी महिला सुरक्षा, महिलांचा आर्थिक विकास या बाबतीमध्ये जे बदल झालेत, तर एक तर उज्ज्वला योजनेअंतर्गत 10.33 कोटी गॅस कनेक्शन वितरित झालेली आहेत. स्त्रीच्या दृष्टीने स्वयंपाकाचं म्हटलं तर दुर्गा भागवत म्हणाल्या होत्या, अनेक खंड असतात जगामध्ये, पण स्त्रीच्या पाठीमागे असतं ते चुलखंड.
खरंय, अगदी खरं.
त्यामुळे त्या चुलखंडातून त्यातून येणाऱ्या धुरामुळे स्त्रियांच्या तब्येतीवर कितीतरी परिणाम होतो.
हो.
आणि म्हणून आज आपण महाराष्ट्रातही बघतो की चूल जरी असली तरी मोठ्या प्रमाणामध्ये गॅसवरती का स्वयंपाक केला जातोय आणि त्याच्यात सुद्धा सबसिडी देण्यामध्ये आली.
होय. खरंय.
त्याखेरीज स्त्रियांचा अजून एक अतिशय अवघड प्रश्न आणि तो म्हणजे स्वच्छतागृहांचा.
हो.
विशेषतः आरोग्य असेल, मासिक पाळीचे प्रश्न असतील, बाळंतपणाचे प्रश्न असतील. मी स्वतः ग्रामीण भागात राहिलेली आहे आणि त्यावेळेला सातत्याने जे चित्र दिसत होतं की सकाळी लवकर निघायला लागलं तर महिला पाठ करून उभ्या असायच्या.
हो. हम्म हम्म.
आज ते चित्र बरचसं बदलत आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत 12 कोटी शौचालयं बांधली गेलेली आहेत आणि महिलांच्या सुरक्षिततेसह त्याच्यामुळे सन्मानात सुद्धा भर पडलेली आहे.
होय. आणि आपण म्हणताय तसं देशभरातल्या जनौषधी केंद्रांमध्ये केवळ 1 रुपया अशा नाममात्र किमतीमध्ये 77 कोटींहून अधिक सॅनिटरी पॅड्सचं या काळामध्ये वितरण करण्यात आलं.
त्याखेरीज
म्हणजे इतक्या बारीक सारीक गोष्टींमध्ये पण सरकारला लक्ष द्यावं असं वाटलं, ही फार महत्वाची गोष्ट आहे मला वाटतं महिलांच्या दृष्टीने.
काही वर्षांपूर्वी तर सॅनिटरी पॅड्स हा विषय सुद्धा चर्चेला जात नव्हता, परंतु त्याला तर चालना दिलेलीच आहे.
होय.
परंतु अनेक जिल्हा परिषदा मोफत पॅड्स देतात, पण आजही ज्या महिला ऐकतायत त्यांचा विचार केला तर आम्ही जेव्हा त्याचा स्टडी केला तेव्हा असं लक्षात आलं की अजून या विषयावरती काम करणं आवश्यक आहे, जागृती असली पाहिजे.
हां. हां.
आणि म्हणून पाणी नाही म्हणून स्वच्छतागृह वापरता येत नाही अशाही तक्रारी असतात. तर याच्यावरती उत्तर म्हणून केंद्र सरकारने जलजीवन मिशन अंतर्गत 15.6 कोटीहून अधिक घरांना नळाद्वारे शुद्ध पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे.
हो.
दुसरं विशेष असं की राज्यांनी सुद्धा याच्यात मोठा महत्वाचा वाटा उचललेला आहे. महिला धोरणं 4 महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत, परंतु प्रधानमंत्र्यांचं जे धोरण आहे त्याच्यात सबका साथ सबका विकास, त्याच्यात सबकामध्ये स्त्रिया हा ते विकासाचा मूलभूत आधार मानतात आणि त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ग्रामीण भागामध्ये 73% घरं महिलांच्या नावे नोंदवली गेली आहेत आणि त्यामुळे महिलांच्या दैनंदिन जीवनात सुरक्षितता, आरोग्य आणि सन्मान निश्चित झालाय.
हां, हां. हो. केंद्रबिंदू. होय. हो.
मूलभूत स्वरूपाचे अजून मला 2 बदल सांगायला पाहिजेत. एक म्हणजे न्याय संहिता जी आपली होती ती जवळजवळ 100 वर्ष तेच कायदे, त्यात काही बदल नव्हता.
हां.
परंतु भारतीय न्याय संहिता ही ज्या सरकारने तयार केली आणि त्याच्यानुसार जी पीडित महिला आहे तिला वेळेवरती कळलं पाहिजे की तिच्या केसचं पुढे काय होतंय, एक महिन्यात चार्जशीट दाखल झालं पाहिजे.
हां.
त्याचबरोबर महिलांचे गुन्हे हे बी समरी रिपोर्ट करून दप्तरी वर्ग करता येणार नाहीत, विशेषतः पॉस्को म्हणजे मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचार या संदर्भामध्ये फार चांगले बदल झालेले आहेत.
अत्याचार, हो.
कौटुंबिक संरक्षण कायदा आणि कौटुंबिक न्यायालय याची संख्या वाढवली जाते. दुसरा एक फरक दिसतो मला विशेषतः की तंत्रस्नेही स्त्रिया झालेल्या आहेत.
हां,
म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही एवढं आता महिलांचा मित्र किंवा मैत्रीण फोन हा झालेला आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रिया त्यातून माहिती शेअरिंग करतात आणि त्यांना वेगवेगळी माध्यमं वापरण्याची आवड सुद्धा तयार झालेली आहे.
अगदी खरंय.
त्याचखेरीज राजकीय क्षेत्रात मला दिसत आहे की नमो शक्ती वंदन विधेयक त्यांनी जसं आणलं तर विशेष म्हणजे लोकसभेमध्ये अत्यल्प त्याला विरोध झाला की जे विधेयक फाडून टाकण्यात येत होतं, पण केंद्र सरकारची ठाम इच्छाशक्ती त्याच्या पाठीमागे दिसल्यावर राज्यसभेत तर ते 100% पाठिंब्याने मंजूर झालेलं आहे.
हां,
आणि 2029 पासून आज आपल्याला गावात सरपंच दिसतात महिला, पंचायत राज, जिल्हा परिषदेत दिसतात, महानगरपालिकेत महापौर दिसतात, परंतु विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आता 1/3 महिलांना आरक्षण मिळणार आहे.
होय, आरक्षण मिळणार आहे.
म्हणजे 288 मध्ये साधारण 80-90च्या पुढे महिला आलेल्या दिसतील.
होय
आणि विशेष स्वाती म्हणजे SC ST म्हणजे अनुसूचित जातीच्या स्त्रिया आणि अनुसूचित जमातीच्या स्त्रियांनाही त्याच्यात आरक्षण आहे.
होय, जाती आणि जमाती. हां
काही लोक अपप्रचार करतायत की तसं ते नाहीये, पण त्या कायद्यामध्ये तसं म्हटलेलं आहे, आम्ही स्वतः ते वाचलेलं आहे.
हां
आणि स्त्रियांचा हा मतदानातला टक्का वाढवत असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या 14, 17, 18 योजनांना माननीय पंतप्रधानांनी प्रोत्साहन आणि आशीर्वाद दिलेले आहेत, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्याच्या जवळजवळ 2.25 कोटी स्त्रिया लाभधारक आहेत आणि त्यांना 1,500 रुपये महिना मिळतात.
हां, लाभार्थी आहेत. हो,
आणि पहिल्यांदा स्त्रिया आनंदाने निवडणुकीमध्ये मी समोर त्यांना स्मितहास्य करताना पाहिलं आणि कुठल्याही सभेत विचारलं लाडक्या बहिणी आहेत का, तर त्यांचा हात वर असतो आणि आनंदाने त्या हात वर करतात.
खरंय.
त्याचा उपयोग त्या स्वतःचं जीवन बदलण्यासाठी करतात. मी प्रत्येक योजनेच्या तपशिलामध्ये जात नाहीये, परंतु महिला मतदारचा टक्का वाढल्यामुळे सगळ्या राजकारणामध्ये जी कुंठितता आली होती तर आपण अजून अजून महिलांसाठी काम केलं पाहिजे हे सगळ्याच राजकीय पक्षांना वाटायला लागलेलं आहे.
हां, हं, हं.
आणि महायुतीमध्ये तर लाडकी बहीणच्या बरोबर लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, बेबी केअर किट, त्याच्यानंतर आदर्श अंगणवाडी, अत्याचारग्रस्त किंवा हिंसाचारग्रस्त ज्या कौटुंबिक हे समाजामध्ये एकल महिलांना आजही प्रतिष्ठा नाहीये, अशा स्त्रियांसाठी वन स्टॉप क्रायसिस सेंटर अशा सुद्धा योजना केंद्राच्या मदतीने झालेल्या आहेत.
हो, खरंय. हं, हं.
आणि त्या दृष्टीने मी तर असं म्हणेन की स्त्रियांच्या नजरेतून जगाकडे पाहूया या गोष्टीला भारतामध्ये सुरुवात झालेली आहे.
फार चांगली, खरंच आहे. ताई, विकास साधायचा असेल तर त्याच्यासाठी कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्य हेही खूप महत्वाचे घटक असतात. त्या दृष्टीने गेल्या 11 वर्षांमध्ये काय बदल झालेत असं आपल्याला जाणवतं?
एक तर स्वच्छ भारत मिशनमुळे स्वच्छतेची सवय लागलेली आहे, परंतु स्वतःचा शरीरावर स्वतःचा अधिकार ही भूमिका झालेली आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे 2010च्या आधी विशेषतः 90 ते 2000च्या दरम्यान स्त्रियांना ज्या स्त्रिया 16-17 वर्षापासून ते 35 वर्षापर्यंतच्या म्हणजे मुलांना जन्म देण्याच्यासाठी ज्यांचा शरीराचा उपयोग होतो त्याच कालावधीपुरतं स्त्रीवरती आरोग्याच्या सगळ्या योजना केंद्रित होत्या.
हां.
परंतु आता तसं नाहीये. 0 वयापासून ते ज्येष्ठ नागरिक महिलापर्यंत प्रत्येकीच्या शरीराच्या संदर्भामध्ये तिला स्वच्छता आणि आरोग्यदायी वातावरण मिळावं म्हणून प्रयत्न झालेले आहेत.
हं, हं.
त्याचबरोबर आयुष्मान भारत अंतर्गत 55 कोटी लोकांना आरोग्य सुरक्षा मिळालेली आहे. पोषण 2 या योजनेवरती 1,81,00,000 कोटी खर्च करून मातृ व बालपोषणात सुधारणा झालेली आहे.
हं.
आणि जननी सुरक्षा योजना सारख्या ज्या योजना प्रत्यक्षात आपल्याला आलेल्या दिसत आहेत त्याच्यामुळे प्रसूती सेवा मोफत झालेली आहे. आणि कुटुंबांमध्ये आपण विसरता कामा नये की माननीय मोदी साहेबांच्याच या कालावधीमध्ये कोविडनी प्रचंड आपण सगळेजण त्रस्त झालो होतो.
त्रस्त होतो.
त्यावेळेला ते व्हॅक्सिन मिळवून दिलं तर त्याच्यात सुद्धा असं सुरुवातीला दिसलं की स्त्रिया व्हॅक्सिन घेताना त्यांना घराबाहेर पडता येत नव्हतं. अशाला दारोदार जाऊन ठिकठिकाणी बाजार गावात शिबिरं घेऊन महिलांचा व्हॅक्सिनेशन मध्ये सुद्धा टक्का वाढवून त्यांचा जीव वाचवण्याचा हे झालेला आहे निर्णय.
हां. अगदी खरंय.
आणि तसं अनेक जीव वाचलेले आहेत. नुकतंच सरकारने एक आता GR काढलाय, वात्सल्य योजना सुरू केली की ज्याच्यातले आई वडील दोघंही दगावले असतील, एक मूल दगावलं असेल तर त्यांना दर महिन्याला वेतन म्हणजे एक स्टायपेंड सारखं सुरू झालेलं आहे.
हं, हं. होय, होय.
आणि त्या योजनेचं सुद्धा परत नूतनीकरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आणि या प्रत्येक कुटुंबाला 5-5 लाख रुपये या निराधार मुलांना पंतप्रधानांच्या योजनेतून देण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे कायदे बदलण्याच्या बरोबरच या सगळ्या मुद्द्यांमध्ये महाराष्ट्राने एक ठरवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज काढायचं, जेणेकरून ते मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल याचा उपयोग प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा होऊ शकेल.
हां. आणि आपण म्हणताय तसं प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत या काळात जवळजवळ 6 कोटींहून अधिक महिलांची प्रसूतीपूर्व तपासणी पण निःशुल्क स्वरूपामध्ये केली गेलेली आहे.
हो
तसंच मातृवंदना योजना जी आहे त्याच्यामध्ये गर्भवती महिला आणि स्तनदा मातांनाही जवळजवळ 18,593 कोटी रुपयांहून अधिक रकमेचं वाटप केलं गेलेलं आहे या काळामध्ये. आपल्याकडे मुलगी जन्माला येणं ही गोष्ट फारशी स्वागतार्ह नव्हती, त्यामुळे मुलींचं दर हजारी प्रमाणही मुलांपेक्षा तुलनेने बरंच कमी होतं. पण मोदी सरकारने मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्या दृष्टीने जनतेची मानसिकता तयार करण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आढळून येतात आणि त्यामुळे आता मुलांपेक्षा मुलींचं दर हजारी प्रमाण वाढलेलं आहे आणि ते 1020 वर पोहोचलेलं आहे. याच्याविषयी आपल्याला काय वाटतं, थोडं काही सांगाल का?
हो, एक मला असं वाटतं की एक सामाजिक इच्छाशक्ती त्यांनी उभी केलेली आहे, पण अजून सुद्धा काही ठिकाणी लपून छपून लिंग निदान करून मुलींना मारून टाकण्याचं प्रमाण घडतं आहे. परंतु जिथे सातत्याने आरोग्य विभाग, महिला बाल विकास विभाग आणि पोलीस विभाग यांच्याकडून एकत्रितपणाने जेव्हा आपल्याला काम झालेलं दिसतं तर त्यावेळेला आपल्याला तो फरक झालेला दिसतोय. दुसरं महत्वाचं आज आपण बघू, 10वीचे रिझल्ट असतील, UPSCचे रिझल्ट असतील, MPSCचे रिझल्ट असतील, या सगळ्यांमध्ये आणि खेळांमध्ये, क्रिकेट सारख्या खेळांमध्ये व्हॉलीबॉल आहे, त्याच्यानंतर नेमबाजी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या शर्यतीत भालाफेक आहे, या सगळ्यामध्ये मुलींनी दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे. त्यामुळे स्त्रिया या भारतीयांच्या यशाचं आयकॉन झालेल्या आहेत. इतकंच नव्हे तर मी असं म्हणेन की या मोहिमेच्या बरोबर मुलींच्या शिक्षणावर परिणाम झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये 1000 मुलगे त्यापेक्षाही 0.02 नी मुली उच्च शिक्षणामध्ये पुढे गेलेले आहेत आणि ST मध्ये सुद्धा ते शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे.
हां, पुढे गेलेले आहेत. खरंय,
दुसरं, राजकीय इच्छाशक्तीचं मी उदाहरण एक देईन की लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एकदा विचारलं होतं की तुम्ही मुलांना कधी विचारता का की मेरा लाल आज तू क्या करके काम आया है. म्हणजे आई वडिलांनी सुद्धा मुलांना विचारलं पाहिजे की तू बरोबर मार्गावर आहेस की नाही.
अगदी खरंय.
स्त्रीशी वागत असताना अशा प्रकारची एका पित्याची भूमिका घेऊन ते ज्या प्रकारने त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे त्याचाच भाग म्हणून आपल्याला दिसतं की सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत सुद्धा 4.2 कोटी खाती उघडली गेली आहेत. पूर्वीचा काळ आठवला तर पासबुक जे आहे ते घरातल्या पुरुषाकडे, बाईच्या नावाने खातच नाही. या उलट आता स्त्रियांच्या मध्ये आणि मुलींमध्ये की बँकांमध्ये ग्राहक महिला झालेले आहेत आणि त्यामुळे महिलांचा मान सुद्धा आर्थिक क्षेत्रामध्ये वाढलेला आपल्याला दिसून येतो आहे. मुलींच्या बद्दल बोलायचं झालं तर अजूनही मुलींची छेडछाड करणं किंवा या गोष्टी घडतायत काही ठिकाणी, बलात्कार, त्याचे कायदे कडक केलेले आहेत.
होय,
आणि पूर्वी जे रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये फक्त फाशीची शिक्षा होती तसं आता न होता आता जर का तिचा खून करण्याचा प्रयत्न केला असेल आणि बलात्कार केला असेल तर अशा वेळेला कोर्ट फाशीची शिक्षा सुद्धा देऊ शकतं.
सुनावतो.
महाराष्ट्राच्या बद्दल बोलायचं झालं तर दोषसिद्धीचं प्रमाण अशा केसेसमध्ये जे फक्त 4.5 ते 5% होतं ते आता जवळजवळ 24% गेलेलं आहे.
हां, बर.
अजून आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे.
तर श्रोते हो, महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीनं अडथळे ठरू शकणाऱ्या त्यांच्या शारीरिक, सामाजिक किंवा आर्थिक अडचणी काय काय असू शकतात याच्याविषयी नीलमताई आपल्याला माहिती देत आहेत. आणि हे धोरण तयार करत असताना यामध्ये सरकारनं हे प्रश्न सोडविण्यासाठी काय केलेलं आहे याचीही उत्तरं आपल्याला यामधनं मिळत आहेत. याविषयी अधिक माहिती आपण जाणून घेणारच आहोत, पण आज इथेच थांबूया. नमस्कार.